मिरज शहरातील कमानवेस येथे रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला होता. कुणाल दिनकर वाली वय 22 राहणार माडा कॉलनी याचा रविवारी रात्री 9 वाजता कमानवेस येथे कोयत्याने वार करत खून करण्यात आला. या हल्ल्यात त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी अजय भोसले याला सांगोला येथून मंगळवारी रात्री अटक केली आहे. त्यामुळे खुनात अटक केलेल्या आरोपींची संख्या 3 झाली आहे. मिरजेत गेल्या काही दिवसांपासून दोन गँगमध्ये राडा सुरू होता. यातून एकमेकांवर कोयत्याने हल्ला देखील करण्यात आला होता. कुणाल वाली आणि अजय भोसले यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून जुना वाद सुरू होता. अजय भोसलेची कुणाल वाली याने पोलिसांना मोटरसायकल चोरीबाबत टीप दिली असल्याचा संशय अजय भोसले याला होता. तसेच एकमेकांकडे वारंवार रागाने बघण्याचा वाद होत होता. यातूनच रविवारी रात्री कमानवेस येथील शाळेजवळ कुणालचा भाऊ वंशवाली याच्याबरोबर अजय भोसले आणि रुपेश होळकर आणि प्रज्वल उर्फ गजा प्रकाश नायडू यांचा वाद झाला. यावेळी त्या ठिकाणी कुणाल वाली हा सुद्धा आला. त्यामुळे त्यांच्यात जोरदार हाणामारी झाली. यामध्ये कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंशवाली यांच्यावर कोयत्याने जोरदार हल्ला करण्यात आला. यामध्ये कुणाल वाली याच्या पोटावर आणि छातीवर वर्मी वार करण्यात आला, तर वंशवाली याच्या डाव्या हातावर आणि डोक्यावर वार करण्यात आला. गंभीर जखमी झालेल्या कुणाल वाली हा रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. त्याला आणि त्याचा भाऊ वंश याला त्याच्या मित्रांनी जखमी अवस्थेत मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र रुग्णालयात जात असतानाच कुणाल वाली याचा मृत्यू झाला, तर जखमी वंशवाली याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरून दोघांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये प्रज्वल उर्फ गजा प्रकाश नायडू आणि रुपेश दावीद होळकर दोघे राहणार कमानवेस मिरज या दोघांना ताब्यात घेऊन अटक केली होती. तर यातील अजय भोसले हा अद्याप फरारी होता. या प्रकरणी अटकेत असलेले गजा नायडू आणि रुपेश होळकर यांना मंगळवारी न्यायालयासमोर उभे केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. तर बुधवारी मुख्य संशयित आरोपी अजय भोसले याला मंगळवारी रात्री सांगोला येथून अटक केली आहे. त्याला बुधवारी न्यायालयात हजर केले असता 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहे.